मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एखादा व्यक्ती खूप खचलेला आहे, एखाद्या व्यक्तीचा कॉन्फिडन्स इतका लो झालेला आहे की त्याच्या पूर्ण शरीरावरून, चेहऱ्यावरून आपल्याला जाणवते आहे की खूप कॉन्फिडन्स लो. मित्रांनो, अशी स्थिती असेल आणि अशा वेळी काय करायचे हे जर आपल्या मनात असेल किंवा इच्छित असेल की त्या व्यक्तीवर आपण काहीतरी उपाय केला पाहिजे, असे कोणते शब्द आहे की ज्याद्वारे तो व्यक्ती आपला गेलेला आत्मविश्वास हा परत आणू शकेल. मित्रांनो, यासाठी विशेष अशा शब्दाचा वापर आपण करू शकतो. अतिशय शक्तिशाली हे शब्द आहेत. जर हे शब्द समोरच्या अशा व्यक्तीसाठी आपण वापरले तर नक्कीच त्याची ताकद, त्याची शक्ती ही वाढेल. मित्रांनो, मानसिक शक्ती ही जेव्हाही कुठल्या तरी शब्दाने वाढते तर नक्की शारीरिक शक्तीवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. म्हणून मित्रांनो, हे शब्द आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तू हे करू शकतो, तुम्ही हे करू शकता. हे शब्द जेव्हाही समोरच्या व्यक्तीच्या कानावर पडतात, नक्कीच त्या व्यक्तीमध्ये गेलेला आत्मविश्वास परत येण्यासाठी मदत होते. मित्रांनो, या शब्दाचा नक्कीच वापर करून बघा. हे शब्द समोरचा व्यक्ती जेव्हाही ऐकेल, ज्याची मानसिक क्षमता ही कमी झालेली आहे, आत्मविश्वास हा दूर गेलेला आहे, असा व्यक्ती हे शब्द जेव्हाही ऐकतो तर त्याच्यामध्ये ऊर्जा संचारते. त्याला वाटते की नक्कीच आपण सुरुवात करायला पाहिजे, आपण गोष्ट करू शकतो, कारण समोरची व्यक्ती म्हणते आहे. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीमुळे जर आत्मविश्वास कमी होऊ शकतो तर समोरच्या व्यक्तीच्या शब्दामुळे आत्मविश्वास हा परतसुद्धा येऊ शकतो. मित्रांनो, ही शब्दाची ताकद आहे. म्हणून अशा पद्धतीने शब्द वापरा की ज्यामुळे समोरच्या व्यक्तीची ताकद परत येईल. म्हणून तू करू शकतो किंवा तुम्ही करू शकता हे शब्द नक्की आत्मविश्वास हरवलेल्या व्यक्तीसाठी वापरा. समोर त्या व्यक्तीच्या मनात नक्कीच त्या व्यक्तीमध्ये ऊर्जा येईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.